नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं झणझणीत असा छान असा आपला मटण सुक्का बनवणार आहोत. त्यासाठी मटण धुवून वगैरे ठेवलेलं आहे. मी त्याला मॅरिनेट वगैरे काहीच केलेलं नाही आहे, फक्त धुवून ठेवलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार त्या कढईमध्ये मी वगैरे पा तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. दोन अडीच चमचे छान तेल टाकलेलं आहे, भरपूरही नाही टाकलेलं आहे, थोडंसं टाकलेलं आहे तेल. त्यानंतर तेल चांगलं पसरवून घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापायला लागलं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे तेजपत्ता. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा घ्या किंवा मीडियम साईजचे दोन, मी त्या अर्धा किलो मटणासाठी घेतलेला आहे, त्या हिशोबाने मी दोन मीडियम साईजचे घेतलेले आहेत कांदे, छान बारीक चॉप करून घेतलेले आहेत. मस्त असं तेलावर टाकायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे तेलावर, थोडंसं सॉफ्ट व्हायला द्यायचं आहे. त्याचा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत त्याला आपण मस्त असं परतवायचं आहे. एक ते दोन मिनटं छान परतवून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट आणि तीही मस्त अशी मग परतवून घ्यायची आहे. जर कच्चं टाका असेल तर कच्चंही वापरू शकता, आलं लसूण ठेचून वगैरे टाकलं तरीही चालेल. मी इथे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, जवळपास एक चमचाभर टाकलेली आहे आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर तीही व्यवस्थित मिक्स करायची आहे कांद्यामध्ये आणि छान शिजू द्यायची आहे कांद्यामध्ये, त्याला त्याचा म्हणजे वास मस्त असं फ्लेवर उतरू द्यायचा आहे. तोपर्यंत एक ते दोन मिनटामध्ये मस्त असं लो टू मीडियम फ्लेमवर आपण गॅस ठेवलेला आहे ना, त्याच्यामध्ये मस्त असं शिजला जातो तो कांदाही सॉफ्ट होऊन जातो. बघा इथे छान असा हलकासा गुलाबी रंग आलेला आहे कांद्याचा. आता इथे टाकणार आहोत आपण बेसिक मसाले. त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी इथे हळद, त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे, घरगुती लाल मसाला जो वापरता ना तो टाकता टाकायचा आहे. मस्त असं झणझणीतच बनवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त एक ते दीड चमचा टाकलेला आहे मोठा. त्यानंतर धना पावडर एक चमच्याभर, जिरा पावडर टाकायची आहे आणि मी धना जिरा पावडर माझ्याकडे एकत्र मिक्स केलेली असते त्याच्यामुळे ती टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मीठ मसाला जो असतो ना मटन मसाला तो टाकलेला आहे, एक पूर्ण पॅकेट टाकलेला आहे. दहा वालाचे पॅकेट वगैरे भेटते ना, कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, तो एक पॅकेट टाकलेला आहे. आणि छान आता मसाले आपण कांद्यावर तेलावर मस्त असे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मटण. पण मटणाच्या आधी याच्यामध्ये मी टाकलेलं आहे वाटण, जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना नॉर्मली ते घरात तयार केलेलं असतं, त्याच्यामुळे मी आयडिया आता तयार केलेलं होतं, मी तेच वापरलेलं आहे. नाहीतर तुम्ही फ्रेश असं मस्त असं बनवू शकता. एक मोठे दोन चमचे मी वाटण टाकलेलं आहे, कारण का हे बिना पाण्याचं असतं त्याच्यामुळे थोडंसं घट्ट असतं वाटण. आणि ते ते टाकल्यानंतर छान मस्त असं तेलावर परतवून घ्यायचं आहे, कारण का कांदा टोमॅटो एक कांदा सॉरी कांदा आणि खोबरं वगैरे छान भाजलेलं असतं, त्याच्यामुळे जास्त वेळ जा परतवायची गरज नाही, पण तेलावर थोडंसं परतलं गेलं पाहिजे, तेव्हा त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि खरंच खूप टेस्ट छान येते याच्यामुळे. आता इथे दोन मिनटानंतर आपण मस्त असं परतवून झाले की त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण याच्यामध्ये मटण, जे धुवून ठेवलेलं आहे दोन ते तीन वेळा.
थोडंसं त्याच्यात पाणी सुटलं होतं, तेच पाणी मी वापरलेलं आहे, कारण का छान वॉश करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे मटण टाकल्यानंतर मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुमची क्वांटिटी घेऊ शकता, किती घ्यायची ती. आणि आता हे तेलावर छान परतवायचं आहे, सगळ्या मसाल्यांमध्ये वाटणामध्ये जे आहे ना छान परतवायचं आहे. आता ते पाणी टा जे एक्स्ट्राचं जे पाणी सुटलेलं आहे त्याला ते पाणी सुकेपर्यंत मस्त असं परतवायचं. इथे आता गॅसची फ्लेम हाय ठेवला तरीही चालेल. मी इथे हाय फ्लेमवर छान मस्त असं परतवून घेतलेलं आहे, कारण का थोडंसं हाय फ्लेमवर मटण परतलं ना की नंतर त्यातला शिजायला जास्त वेळ लागत नाही असं. आणि ते छान मस्त असं दोन ते तीन मिनटं छान मस्त परतवून झालेलं आहे हाय फ्लेमवर ते पण. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. साईडला मी गरम पाणीही बन क तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी गरम करून घेतलेलं आहे. थंड पाण्याचं मटण वगैरे शिजवताना कधी थंड पाण्याचा जास्त वापर करू नका, गरम पाण्यामध्ये मटण पटकन शिजलं जातं. बाकी मटणाची जशी क्वालिटी असेल त्याच्यानुसारही असतं. आता हे मस्त एक जवळपास एक तांब्याभर मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता हे मिक्स करायचं आहे, ढवळायचं आहे. मटण शिजताना कधीही मटण आधी म्हणजे मीठ वगैरे जे टाकतो ना ते आधी टाकायचं नाही. लास्टला जेव्हा दहा मिनटं वगैरे त्याचं शिजायला बा म्हणजे नाईंटी पर्सेंट वगैरे जेव्हा शिजून होतो ना, एटी नाईंटी पर्सेंट, त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्याच्यामुळे मी इथे मिक्स केलेलं आहे गरम पाण्यामध्ये आणि शिजवून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर मी इथे चेक करते आहे. हाय फ्लेमवर थोडंसं शिजवलेलं आहे, नंतर थोडंसं आपण लो फ्लेम लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजायला नाही नाही म्हणताना तीस चाळीस मिनटं आरामात लागतात, कितीही कमी असो नाही तर जास्त असो क्वांटिटी, कारण का थोडंसं टाईम लागतोच मटण शिजायला. आता इथे मी जवळपास सेवन्टी एटी पर्सेंट शिजून झाल्याच्यानंतर इथे टाकते आहे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मी मटण सुक्कं बनवते, इथे पाणी आहे अजून, कारण का अजून आपल्याला ह्याला शिजवायचं आहे, त्याला अजून पूर्ण प्रॉपर हंड्रेड पर्सेंट शिजलेलं नाही आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं आहे. आता हे सगळं मीठ टाकून झाल्यानंतर ना, कारण का जर ऐन टायमाला लास्टलाच एकदम मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळे जेव्हा सेवन्टी एटी पर्सेंट जेव्हा शिजतं ना तेव्हा मीठ टाकायचं. आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून झालं, कोथिंबीर टाकून झालं, छान मस्त पुन्हा शिजवायचं आहे त्याला. पूर्ण झाकण देऊन मी पंधरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि इथे बघा फायनल लुक, मटण मस्त असं शिजलं गेलेलं आहे. मटण सुक्का इथे तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. गार्निशिंगसाठी मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि फायनल लुक बघा किती सुंदर दिसतोय ना, टेम्पटिंग आहे, डिलिशियस आहे, खरंच खूप टेस्टी आहे, झणझणीत आहे. मटण लवरसाठी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.